केलं चालू. नमस्कार. आज ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये श्रीयुत नितीन जाधव हे आपल्याबरोबर आहेत. आता नितीन जाधव ही जी पर्सनॅलिटी आहे या संदर्भात थोडक्यात सांगतो. ते वेटलिफ्टिंगमध्ये त्यांनी आतापर्यंत बरेच मेडल जिंकलेले आहेत. वेटलिफ्टिंग या खेळामध्ये त्यांनी एक वेगळं स्थान गाठलेलं आहे. तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की आत्ताच झालेली इंडस्ट्रियल ऑलिम्पिकमध्ये त्यांनी पहिला क्रमांक पटकवलेला आहे. असे हे जे नितीन जाधव आहेत ते आपल्याबरोबर आज बोलण्यास उपलब्ध आहेत. त्यांचं वय वर्ष फक्त पंचावन्न आहे. साठीमध्ये बरेचसे लोक काठी घेतात किंवा बरेचसे आराज आजारानं ते घायाळ होतात, पण हे नितीन जाधव जे आहेत ते वय वर्ष पंचावन्न आणि ते वेट लिफ्टिंगमध्ये अतिउच्च कामगिरी करत आहेत. त्यांनी आत्ताच इंडस्ट्रियल कॉम्पिटिशनमध्ये पहिला क्रमांक पटकवलेला आहे. तर या आपण त्यांच्याशी बोलूया. जाधव साहेब नमस्कार.
नमस्ते सर्व मंडळी.
तर जाधव साहेब, मला एक सांगा की तुम्ही किती वर्षापासून हे अ, खेळत आहात?
मी सत्याऐंशी सालापासून वेटलिफ्टिंगमध्ये भाग घेत आहे आणि साजेशी अशी कामगिरी माझ्याकडनं होत आहे.
आत्तापर्यंत तुम्ही कुठल्या कुठल्या स्पर्धेमध्ये, मी असं ऐकलं की तुम्ही मिनी ऑल मिनी ऑलिम्पिकमध्ये पण तुम्ही भाग घेतला होता, तर अशा कुठल्या कुठल्या स्पर्धेमध्ये काय काय तुमची उपलब्धी आहे, काय काय तुम्हाला मेडल्स मिळालेले आहेत, ते थोडक्यात जर आमच्या प्रेक्षकांना सांगा.
नाईन्टी फाईव्ह नाईन्टी सिक्सला बालेवाडी मिनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये मी भाग घेतला होता आणि त्यावेळेस मला टायफॉईड झालेला असूनसुद्धा मी तिसरा क्रमांक तिथं मिळवलेला आहे आणि त्यांनीच मला जी उत्तेजना मिळाली की बाबा अजून आपण खेळू शकतो आणि मी हे वर्कआउट माझा चालू ठेवलेला आहे आणि आज पण मी पंचवीस वर्षाच्या मुलाला सुद्धा नमवू शकतो एवढी मी स्ट्रेंथ माझ्यामध्ये ठेवलेली आहे.
मला तेच विचारायचं होतं की आत्ता तुमच्याबरोबर खेळताना किती वर्षाचे स्पर्धक तुम तुमच्या बरोबर होते किंवा जो दुसरा नंबर आला किंवा जो तिसरा नंबर आला त्यांचं वय काय होतं?
अं, माझं वय ॲक्च्युली आता पंचावन्न आहे. मी पहिल्या नंबरने हे आलो आहे. सेकंड नंबर आहे तो पंचवीस वर्षाचा आहे फक्त. तो टाटा मोटर्सकडनं खेळतो.
फक्त बर. हां हां.
त्यांनी एकशे पस्तीस किलो वजन उचललेलं आहे आणि तिसरा नंबर आहे त्यांनी एकशे वीस किलो वजन उचललं आहे.
अच्छा.
त्याचं वय आ- अंदाजे तीसच्या आत आहे आणि मी एकशे पंच्याहत्तर वजन उचलून फर्स्ट प्लेस आणलेली आहे.
अच्छा अच्छा. वा वा वा. म्हणजे त्यांच्यात आणि तुमच्यामध्ये वजनामध्ये सुद्धा फार मोठा फरक आहे.
चाळीस किलोचा फरक आहे.
चाळीस किलोचा फरक, चाळीस किलो तुम्ही जास्त उचललेला आहे आणि त्यांच्यात आणि तुमच्यात पस्तीस वर्षाचा पण फरक आहे.
जास्त उचललंय. हो हो.
ही फार मोठी गोष्ट आहे. तर प्रेक्षकांना मला हे सांगायचं आहे की हे जे जाधव साहेब, जाधव साहेब मला तुम्ही थोडक्यात सांगा, तुमचा हे जेवढी तुम्ही मोठी कामगिरी करता, तुमचा आहार काय आहे?
नॅचरल आपलं जे घरगुती जेवण आहे, चपाती असेल, भाजी असेल, पनीर असेल, चिकन असतं, अंडी असतात. जास्त काही वेगळा आहार घेत नाही मी, परंतु जेवढा काही आहे घरा घरगुती जे खा खाता येईल, हरभरे आहे, मूग आहे, मटकी आहे, हा म्हणजे पूरक आहार म्हणून मी सकाळी नाश्त्याला घेत असतो. फ्रूट सॅलड घेत असतो, त्याच्यानी थोडी स्ट्रेंथ वाढते आणि स आपल्या सगळ्यांचा सपोर्ट असल्यामुळं मी अजूनपर्यंत टिकून आहे. आणि आमचे टाटा मोटर्सचे ठोंबरे सर म्हणतात की जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत तू लिफ्टिंगला आमच्या इंडस्ट्रीयल कॉम्पिटिशनला भाग घेत राहायचा आहे.
वा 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 वा.
Thank you.
आणि शेवटचा प्रश्न की तुम्ही तुमच्यामध्ये एवढी एनर्जी की एवढी जिद्द, एवढं हे जे आहे, हे आता तुमच्या तरुण पिढीला तुम्ही काय सांगू इच्छिता?
तरुण पिढीला मी एकच सांगेन, आता सगळं हायब्रिड जमाना आहे. तुम्ही स्ट्रेंथ आणि फिटनेसवर जर भर दिलात तर ह्याच्या पुढे तुम्हाला व्यवस्थित आयुष्य जगता येईल, एवढंच माझं सांगणं आहे.
अच्छा, तर ठीक आहे. हे होते जाधव सर, यांनी त्यांच्या काय काय उपलब्धी आहे ते सगळं आपल्याला सांगितलेलं आहे. तर आज आपण इथंच थांबत आहोत. ग्रेट भेट या कार्यक्रमात आपण सर्वजण लाईव्ह मला बघत आहात. Thank you, धन्यवाद.